काय प्रश्न आहे, मी उत्तर देते, सांगा.
मतदान केले सांगा.
मॅडम, आज मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. कसं वातावरण तुम्हाला मतदानाचं दिसतंय?
हा
अरे, ऑलरेडी आहे तुमचा.
इलेक्शन म्हणजे हा एका लोकशाहीचा उत्सव असतो. तो शांततेच्या मार्गाने पारदर्शकपणे व्हावा असा सगळ्यांचाच प्रयत्न असतो. मी इलेक्शन कमिशन, पोलीस यंत्रणा या सगळ्यांचे आभार मानते की त्यांनी खूप तयारी ह्याची केलेली आहे आणि दिवसभरात ते शांततेच्या मार्गाने व्हावं एवढीच विनंती करते आणि प्रत्येक मतदाराला विनंती करते की त्यांनी जरूर मतदान करावं.
ताई, कनेरीचं मारुतराय यावेळेस कोणाला पावेल, दादांना की नातवाला?
आता 23 तारखेला कळेल ना.
ताई, काल जे आरोप करण्यात आलेले आहेत त्या संदर्भामध्ये तुम्ही
एक मिनिट. 5 प्रश्न मला काल भारतीय जनता पक्षाने केलेत. 5. पहिला उत्तर देते. पहिला प्रश्न त्याचा आरोप आहे नाही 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 नाही. माझा एक तर ती ऑडिओ क्लिप मध्ये माझा आवाज नाही, कोणी चेक करावं. एक दुसरा
मतदानाचा हक बजावलेला आहे. लोकशाहीमध्ये मतदानाचा हक हे सर्वात मोठा हक आहे. मी लोकांना आव्हान करतो, विनंती करतोय की सहकुटुंब घरातून निघा.
द्विवेदीजींना विनंती करते की ते म्हणेल ती जागा, ते म्हणेल ते चॅनल, ते म्हणतील तो कॅमेरा, ते म्हणतील ते शहर, तिथे मी येऊन मन मोकळेपणे ते स्वतः किंवा त्यांच्या पक्षाचा कुठल्याही व्यक्तीशी माझी जबाब द्यायला माझी तयारी आहे.
नाही, पण यातले जे आहेत रवींद्रनाथ पाटील, त्यांनी सुद्धा तोच आरोप केला की नाना पटोले आणि तुमचं नाव घेतलं की या सगळ्या
एक मिनिट, रवींद्र पाटील कोण आहेत?
ते स्वतःला एक्स IPS ऑफिसर म्हणवतं.
माजी IPS अधिकारी घेतले तर
हा, रवींद्र पाटील एक IPS officer आहेत आणि तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर असं सांगण्यात आलं की 2 वर्ष ते जेलमध्ये राहून आले, बरोबर?
हो हो.
2 वर्ष ते ग्रहस्थ जेलमध्ये राहून आलेले आहेत. त्यांनी काही माझ्यावर आरोप केलेले आहेत. एक खोटी ऑडिओ क्लिप माझ्या आवाजातली त्याच्यात आहे, त्याची मी सायबर क्राईमला कालच कंप्लेंट दिली आहे. तुम्हाला ती कंप्लेंटची कॉपी मिळाली आहे का? हा, तर काल संध्याकाळी माझ्याकडे जेव्हा ती क्लिप मीडियाच्या माध्यमातून आली, मी त्याचं एक कंप्लेंट ही सायबर क्राईमला केलेली आहे. पहिला मुद्दा, त्याची तुम्हाला कोणाला कॉपी हवी असेल तर मी ट्विट केलेली आहे. पहिला मुद्दा.
दुसरा मुद्दा की मी ते झाल्या झाल्याच अमितेश कुमार हे जे पुण्याचे कमिशनर ऑफ पोलीस आहेत त्यांना मी फोन केला, 2 वेळा फोन केला, दोन्ही वेळा आमचं बोलणं झालं. मी त्यांना काय प्रॉब्लेम हे सांगितलेलं आहे. मी त्यांना एवढीच विनंती केली की बाबा माझा आवाज कोणीतरी काढून हे करते, मला न्याय मिळावा. त्यामुळे त्यांनी मला शब्द दिलेला आहे की ताई ते सगळं माझ्याकडे पाठवा, मी जरूर त्याच्यातून जे खरं असेल ते बाहेर येईल. हा मुद्दा एक मिनिट, अर्थातच AI generated, माझा संबंधच नाही आहे काही.
AI generated वाटतं.
आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, क्रिप्टो आणि बिटकॉइन आणि या सगळ्याच गोष्टींवर पार्लमेंटमध्ये सगळ्यात जास्त विरोधात कोण बोललं असेल तर ते मी बोललेले.
सुधांशु त्रिवेदीवरती तुम्ही काही कारवाई?
हा, आज बरं झालं. तर आता एक मी पटकन एक क्रोनॉलॉजी घेते म्हणजे तुम्हाला पण कन्फ्युजन नको.
ए, बोलू नका ना यार प्लीज.
एक नोट, एक ती फेक माझ्याबद्दलची फेक बातमी आली, ती बातमी आल्या आल्या मी क्रोनॉलॉजी सांगते तुम्हाला.
वाईट हो तक बोलो मत.
काल संध्याकाळी माझ्याकडे ती फेक बातमी आली. मी फेक बातमी आल्या आल्या लगेच मी पोलीस कमिशनरला फोन केला, ऑनलाईन सायबर क्राईमला कंप्लेन केली काल संध्याकाळी. त्याचबरोबर तो प्रोसेस झाला, माझ्यासाठी तो विषय संपला. त्याच्यानंतर तुमचे सगळ्यांचे फोन आले, त्याच्याशी मी बोलले. 10:30 का 11 वाजता भारतीय जनता पक्षाने दिल्लीला एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. मला 5 प्रश्न विचारले. त्या 5ही प्रश्नासाठी मी ते म्हणतील ती जागा, ते म्हणतील ते चॅनल, ते म्हणतील त्या प्लॅटफॉर्ममध्ये कुठेही श्री त्रिवेदी किंवा त्यांच्या कुठल्याही सहकार्याशी मी कुठेही बसायला तयार आहे. कारण काय, हे हास्यास्पद आहे हे सगळे आरोप. तो पहिला मुद्दा. त्याच्यानंतर मी माझ्या वकिलांना रात्री फोन केला आणि आज सकाळी मी एक क्रिमिनल डेफमेशनची नोटीस ही त्यांना पाठवलेली आहे.
तर ही घटना जी आहे ती अगोदरची असल्याचं सांगण्यात येते, पण आता ही टायमिंग कसं काय?
ताई, हे सगळं ठरवून केलं गेलंय आज मतदानाच्या आदल्या दिवशी सगळं.
बघा, तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. एक तर मी पुन्हा डिनाय करते की पाचही गोष्टी खोट्या आहेत. तो ना माझा आवाज आहे. आणि बिटकॉइन, क्रिप्टो ह्याच्या सगळ्यात जास्त विरोधात मी पार्लमेंटमध्ये बोलले. मी त्या प्रोसेस, त्या प्रक्रियेबद्दल मी प्रश्नचिन्ह केले, ज्या प्रक्रियेबद्दल मी सातत्याने, आणि data speaks louder than words ना.
नाही, पण
तुम्ही
नाही, विनोद तावडेंचा ज्या पद्धतीने पुढे आला त्यानंतर कुठेतरी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न होता.
ताई, तुम्ही जरी डिनाय करत असला तरी अजितदादा म्हटले की हा तुमचाच आवाज येतो.
ही पीसी घेण्यात आली, रोहित पवारांचे पण बरेचसे समोर
अजितदादा म्हटले की तुमचा आवाज येतो.
एक मिनिट, भिसे
थांब
आणण्यात आले.
भिसे दमखाना
एक मिनिट, विषय
प्रयत्न आहे का?
भिसे, एक एक होते ना.
थांब ना. अजितदादांनी आत्ताच बाईट दिला, त्यामध्ये ते म्हटले की तो तुमचाच आवाज आहे.
तुमचाच आवाज येतो.
ते अजित पवार आहे, ते काहीही बोलू शकतात. रामकृष्ण हरी.
नाही, ज्या काय प्रश्न.
ताई, याच्या पाठीमागे कोण असावं?
आता हे भारतीय जनता पक्षाला तुम्हाला विचार लागेल. आरोप, खोटा आरोप भारतीय जनता पक्षाने केलाय. मी त्याची कंप्लेंट केलेली आणि पोलीस यंत्रणेला केली आहे. त्याच्यानंतर मी डेफमेशन केलेलं आहे. त्याच्यामुळे ते जनरेट कुठून झालं, कोणी तो क्रिएट केला, हा प्रश्न त्याला व्हायला लागेल. म्हणजे तुम्ही पाहिलं का नाही मला माहिती नाही, पण एक आठवड्यापूर्वी सुधा मूर्तींचं असं झालं होतं. सुधा मूर्तींचा एक व्हिडिओ ज्याच्यात लिप आणि आवाज ह्याच्यात करून की तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा वगैरे अशा काही व्हिडिओ आला होता, त्याच्यात त्यांनी क्लॅरिफिकेशन देऊन सांगितलं हे फेक आहे. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की तंत्रज्ञान जेव्हा येतं तेव्हा तंत्रज्ञानाचा गैरवापर करणारी काही लोकं असतात. तर आता मी केस केलेली आहे आणि माझा महाराष्ट्राच्या पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे. महाराष्ट्राचे पोलीस मला न्याय देतील.
ताई,
देवेंद्र फडणवीसांनी तो व्हिडिओ
दोन घटना घडल्या.
सांगता सांगता
ट्विट केला म्हणजे.
विनोद तावडेच्या
सांगता
हा नाही नाही, व्हॉइस आता आवाज तो कोणी जनरेट केलाय हे पोलिसांना शोधून काढावं लागेल ना, कारण का ना तो नाना पटोलेंचा आवाज आहे ना माझा आवाज आहे.
संदर्भामधली पण घटना घडली.
त्याच्यामुळे अर्थातच कोणी हे जे AI generated गोष्टी करतात, या AI generated कुठून होत आहेत ह्याचा पोलिसांनी त्याचा शोध घ्यावा. एवढी त्याची कंप्लेंट मी ऑलरेडी केलेली आहे.
ताई, पण त्यावेळेस जे सगळं स्कॅम बाहेर आलं त्यावेळेस आपलं तत्कालीन पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांच्याशी काही बोलणं झालं होतं का?
नाही नाही, एक तर अमिताभ गुप्तांना मी अनेक वर्ष ओळखते. याचं कारण असं, अमिताभ गुप्तांची मुलं आणि माझी मुलं एकाच शाळेत गेलेली आहेत. असे अनेक पोलीस कलेक्टर असे अनेक आहेत ज्यांना मी कामामुळे ओळखते. आणि हे तर महाराष्ट्राचं कल्चरच आहे की आम्ही नेहमी ज्या ज्या व्यक्तींवर आम्ही काम केलं, एक अमिताभ गुप्ता कशाला, किती नावं तुम्हाला घेऊन जाऊ की किती पोलीस अधिकारी असतील, कलेक्टर असतील, सेक्रेटरीज असतील, जॉईंट सेक्रेटरीज असतील, तहसीलदार असेल, तलाठी असेल, या सगळ्यांना आम्ही ओळखतो. आम्ही पब्लिक लाईफमध्ये आहोत आणि कुठे ना कुठे सगळ्यांचा संबंध येतो. आणि अमिताभ गुप्ताची तर माझी मुलं एका शाळेत होती.
रश्मी शुक्लांचा काही संबंध वाटतो याच्यात?
आता म्हणजे आता काय देवेंद्र फडणवीसांची मुलगी आज त्याच शाळेत आहे जिथे माझी मुलं शिकतात. असं होत नाही, शाळेत ओळखी होतात. आणि अर्थातच अमिताभ गुप्ता पुण्यामध्ये होते, आज अमितेश कुमार आहे. मी तुम्हाला म्हणलं तसं काल मी अमितेश कुमारांशी 2 वेळा बोलले.
ताई, सांगता सभेमध्ये
हे सगळ्या मागे रश्मी शुक्ला आणि सगळ्या अमिताभ गुप्ता यांच्यातलं
सुप्रिया जी नाना वहाँ से भी तो दे
मराठी हम लोगों को
रश्मी शुक्लांनी सगळं घडून आणलंय असं एक बोललं जातंय सगळं.
वो।
मी कोणावरही आरोप करत नाही, ती माझी स्टाईल नाही आहे. मी आजपर्यंत 18 वर्ष राजकारणात आहे, मी कधीच कोणावर आरोप खरे खोटे काही मी ते माझं राजकारणच नाही. माझं राजकारण हे सेवेचं राजकारण आहे. मी राजकारणात तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आली आहे. मी एक पॉलिसी मेकर आहे, हे माझं काम आहे.
ताई, ताई,
त्याच्यामुळे आता ही जी काय प्रक्रिया चालली आहे, आपण हे पोलिसांवर विश्वास ठेवून सोडून देऊया ना. पोलीस यंत्रणा ज्यांनी हे चुकीचं खोटं काम केलंय, आमचे आवाज खोटे काढले, त्याचे व्हिडिओज केलेत, त्याला माझा विश्वास आहे की महाराष्ट्राची पोलीस मला न्याय देईल.
ताई, ताई, सांगता सभेमध्ये
आघाडीच्या किती जागा येतील असा अंदाज आहे?
आता कळेलच ना, आता कळेल.
ताई, सांगता सभेमध्ये अजित पवारांच्या आईंचं पत्र वाचून दाखवण्यात आलं, ज्या पत्रामध्ये अजित पवारांवरती अन्याय झालाय, त्यांनी खूप सहन केलं असं अजित पवारांच्या आईंचं त्या पत्राच्या
पहिली मुख्यमंत्री असेल महाविकास आघाडीची.
अहो, प्रत्येक आईच्या भावना असतात की नाही, प्रत्येक आईच्या भावनांचा मान सन्मान आपण केलाच पाहिजे.
माध्यमातून.
शेवटी ती आई आहे. त्यामुळे आई, प्रत्येक आई जे बोलते, आई म्हणजे आपल्यासाठी आपल्या संस्कृतीमध्ये देवानंतर आई वडील असतात. त्यामुळे आई वडिलांचे जे संस्कार आहेत, ज्या भावना आहेत, त्या आपण मानल्या पाहिजेत एकतर. आणि माझी आपल्याला हात जोडून विनम्र विनंती आहे की आमच्या आशा काकी कधी राजकारणात आल्या नाहीत, त्यांना ह्याच्यात आणू नये अशी माझी तुम्हाला विनम्र विनंती.
तुम्ही भेटायला जाणार का?
तावड्यांचं प्रकरण कळत असेल.
कारण की दरवेळी तुम्ही निवडणुकी मतदानानंतर भेटायला जात असतात. आज.